नमस्कार मंडळी, मी स्मिता. बरं का, इथे पाऊस थंडी नुसतं छळलंय, पण तरी देखील बागेत मजा आहे बरं का. भरपूर ड्रॅगन फ्रूट आलेत आणि त्यांचं मी काय केलं ते बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल, तुम्ही पण करून बघा बरं का. पण केमिकल फ्री असतील फळं तरच. आणि करून बघा, एन्जॉय करा आणि मला जरूर सांगा बरं का. हे पहा, आज दोन ड्रॅगन फ्रूट निघाले बरं का. चार पाच दिवसापूर्वी चार निघाले, गेल्या आठवड्यात चार आणि त्याच्या आधी चार, म्हणजे आठ आणि चार बारा आणि दोन चौदा ड्रॅगन फ्रूट निघाले. अजून तीन चार पिकायच्या बेतात आहेत, म्हणजे एक दोन चार दिवसात मिळतील. असं या वर्षीची ड्रॅगन फ्रूटची कमाई आहे. आणखी पण दोन चार असतील, एक्झॅक्ट काउंट माझ्या लक्षात नाही आता. जरा थांबवलं, सगळी काढे पण दाखवायची गरज, थोडंच काढायचं आहे वरवरचं, ते असंच निघणार आहे. साल म्हणजे सगळं खरवडून नाही काढायचं, जसं मुळ्याचं काढतो ना असं पातळ साल निघतं तेवढंच काढायचं. कळलं का?
हम्म. बरोबर करायचं एकदम.
हाताला कसा मस्त गुलाबी रंग लागलाय बघा. <laughs> धुतल्यावर जाईल बहुतेक लगेच, पण छान रंग लागलाय ना. केमिकल वापरलेलं नाही असे पदार्थ असतील तरच करा. आता साल बाहेरनं खरवडलं, आता आतला खायचा गर काढून ठेवते आणि मग त्यानंतर त्या सालांना बारीक चिरून उकळायचं आहे. टाकू दे तिथे. गोल काढून टाकला. हे पहा, फळाचे मधले गोल काढून टाकले हे असे, आणि सालाचे बारीक तुकडे केले, कसे जमतात तसे, आकाराचं काही नाही. आता हे पाण्यात घालून उकळायचं. त्याच्यात थोडं पाणी घातलं आणि ते उकळलं. आता ते पाणी गाळून त्याचे मी दोन प्रकार करणार बरं का, दोन प्रकार दाखवते. आता हे मी गाळून घेते बरं का.
आता मी ह्याचा चहा करते बरं का, ड्रॅगन फ्रूटच्या सालाचा चहा. काही नाही, त्याच्यात थोडंसं पाणी घातलं त्या रसात, त्या गाळलेल्या पाण्या याच्यात थोडंसं पाणी घातलं, काय दालचिनी घातला जरा, सुंठ, मिरे बरं का, जरा आणि थोडंसं लिंबू घातलं बरं का. हर्बल टी म्हणू शकता तुम्ही <laughs> असं आहे. तर आता हे बंद कपात काढून घ्यायचा, बंद करा बस बरं का. सरबतासाठी थोडासा लिंबाचा रस बरं का, थोडंसं सैंधा मीठ बरं का, थोडं सैंधा मीठ आणि साखरेचा पाक. साखरेचा पाक माझा तयारच असतो, हा आता मी साखरेचा पाक थोडा घालते बरं का. हम्म. छान झालं. हे ड्रॅगन फ्रूटच्या पील्सचं सालाचं सरबत कसं लागतंय सांगते. छान लागतंय, काही विशेष अशी काही चव लागत नाही, थोडंसं काहीतरी वेगळं लागतंय पण चांगलं लागतंय. रंग पहिला एकदम झकास, त्याच्यामुळं मजा येते. लिंबू सरबतात याचा रंग आणि एक स्लाइटली चव आहे, पण ड्रॅगन फ्रूटची अशी काही ती ओळखू येणार नाही कारण सालाची आहे ना, पण छान लागतंय. थोडा दाटपणा येतोय त्याच्यामुळं, छान लागतंय सरबत. <laughs>
गरम काय ते सरबत?
हम्म. हा ड्रॅगन फ्रूटच्या सालाचा पील्सचा चहा बरं का, हर्बल ट्री टी सारखाच झाला हा, पण यालाही ना थोडासा दाटपणा येतो याच्यामुळे, सालामुळे एक किंचित वेगळी चव जाणवतीये. Dragan fruit असं कुणाला ओळखू येणार नाही. कलर मात्र झकास येतोय आणि मस्त वाटतोय चहा प्यायला.
स्लाइट थोडी टेस्ट आहे, पण काय असं काही ओळखू येण्यासारखी नाही. छान लागतंय सरबत. हे ड्रॅगन फ्रूटचं आता थंड केल्यावर चव कशी लागते बघ.
सरबत.
पहिल्यापेक्षा जास्त चांगली वाटली मला.
उत्तमच लागते. गार झाल्यावर छानच लागते ते. उत्तमच आहे.
हो ना, हां, मजा आ गया.
हा
थोडं पुदिन्याची एक दोन तीन पानं टाकायला पाहिजेत त्याच्यात रंग संगतीसाठी, नाही?
हां, चांगलं झालं.
आता हे ड्रॅगन फ्रूटचे पराठे आहेत ना, हे टेस्ट करण्याची वेळ आली. केले तर मी कौतुकाने, ते खातात त्याचं साल एवढं माहीत होतं, त्यामुळं मी ते कौतुकाने केले बरं का. तर आता खाऊन बघते कसे लागत आहेत. त्याबरोबर मी हळदीचं लोणचं घेतलं, यांनी सॉस वाढलाय पण मी सॉस खातच नाही बरं का. मला खरंच कल्पना नव्हती. मी पराठे केले, म्हणलं आता बरोबर चव लागत नसेल, भाजल्यावरती वगैरे कडू लागत असेल, काय असेल, तर मुलगा जे खायला बसल्यावर ओरडणार, अशी मी तयारी ठेवली होती. पण त्यांनी जाताना सांगितलं, आई मस्त झालेत, एक नंबर. अशी पावती मिळाल्यावर काय. आणि खरंच याची गोड नाही पण एक वेगळी छान चव लागते, सॉफ्टनेस आहे आणि वेगळी छान चव लागते. ड्रॅगन फ्रूटची चव नव्हे, त्या सालाचा थोडा मांसलपणा असतो ना, त्यामुळे येणारी चव मस्त लागते. मजा आली खायला. बस.